अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला पूर्ण म्हणजे बघता बघता दोन हजार तेवीस हे साल संपत आलं. उद्याचा एकच दिवस राहिला. आज आहे तीस तारीख, उद्या आहे एकतीस तारीख आणि त्यानंतर नवीन वर्ष सुरू होणार आहे. नवीन वर्ष म्हणजे सालाने दोन हजार चोवीस हे असं अशा प्रकारचं नवीन वर्ष सुरू होणार आहे. आपलं मराठी माणसांचं नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरुवात होते. म्हणजे गुढीपाडव्यापासून आपण वर्ष सुरू झालं आपलं नवीन वर्ष असं म्हणत असतो बऱ्याच ठिकाणी. पण तरीसुद्धा साल दोन हजार तेवीस संपताना जो पहिला महिना आहे, पहिल्या वर्षाचा पहिला महिना म्हणजे नवीन वर्षाची जी सुरुवात आहे दोन हजार चोवीसची, ती आपल्याला काही अशा गोष्टींनी करायची आहे की जेणेकरून संपूर्ण वर्षभरात कुठल्याही प्रकारची अडचण नको. ज्या प्रकारे दोन हजार तेवीस काही अडचणींना सामना न करता गेलेलं असेल तसंच दोन हजार चोवीस जावं, किंवा दोन हजार तेवीसमध्ये काही अडचणी आल्या असतील, बऱ्यापैकी वर्ष खराब झालं असेल, तसं न होता हे दोन हजार चोवीस चांगल्या पद्धतीने जावं, कुठलीही अडचण न येता उत्तरोत्तर आपली प्रगती व्हावी, यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये काही मी उपाय सांगणार आहे, ते आपल्याला करायचे आहेत. सर्वप्रथम नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन करायची आहे. स्वामींना नमस्कार करायचा आहे. नवीन वर्षाच्या पहाटेलाच तुम्हाला स्वामींना अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जमेल तसा अभिषेक करा, फक्त पाण्याने करा किंवा दुधाने करा किंवा पंचामृताने करा. साध्या भोळ्या मनाने तुम्ही सेवा करायची आहे. सकाळी उठल्यानंतर स्वामींना अभिषेक करायचा आहे. छानपैकी वस्त्र घालून स्वामींची पूजा करायची आहे. आपले जी नित्यसेवा आहे ती करायची आहे. अशा प्रकारची सकाळची सुरुवात करायची आहे. आणि त्यानंतर आता दोन हजार चोवीसच्या सुरुवातीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला तुळशीजवळ उपाय करायचा आहे. काय उपाय करायचा आहे बघा. तुळशीचे तुळशीला आपल्याला बघा जो कलावा आपण हातात बांधत असतो, लाल पिवळ्या कलरचा जो धागा असतो त्याला कलावा म्हणतात, तो कलावा तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे. म्हणजे तुळस बांधायची नाहीये, तर असा तो गोल गोल राऊंडमध्ये तो धागा तुळशीला असा गुंडाळायचा आहे. त्याच्या खालच्या खा म्हणजे तुळसवरती आणि खाली असा मधोमध तो दोरा तुम्हाला बांधायचा आहे. म्हणजे बांधायचा नाही, फक्त गुंडाळायचा आहे. तो कलावा बांधल्याने आपल्या घरामधली जी काही अडचण असते ना ती सगळी निघून जाते. पैशाच्या बाबतीत काही अडचणी असतात त्या निघून जातात. कुठल्याही प्रकारची अडचण आपल्या घरामध्ये राहत नाही. वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे की ज्याने तुलसी आपल्या दरवाजात असते आणि कुठल्याही प्रकारचा संकट जी असते ना ती स्वतःवर घेत असते. आणि तुम्ही नेहमी बघा, तुळस सुकल्यानंतर आपल्याला ते जाणवतं की काहीतरी होणार होतं तर ते बाहेरच टळून गेलं. तर हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता हे झाल्यानंतर तुळशीची जी मंजिरी असते, मंजिरी बघा तुळशीच्या पानांच्या वर मंजिरी येते, जे छोटे छोटे दाणे दिसतात त्याला मंजिरी म्हणतात. त्या मंजिरी आपल्याला घ्यायच्या आहे आणि एका लाल वस्त्रामध्ये बांधायच्या आहेत. त्यानंतर ते जे लाल कपडामध्ये ठेवलेल्या मंजिरी आहेत ते लाल कपड लाल कापड तसंच उचलून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. आपल्या लॉकरमध्ये तुळशीच्या मंजिरी लाल वस्त्रामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची भरभराट इतकी होते की तुम्हाला असं वाटेल की कुठे ठेवू आणि कुठे नाही. हे वाक्य खरं आहे, तुम्ही करून बघा. तुळशीच्या मंजिरींमुळे पैशाला बरकती येत असते. माता लक्ष्मी ही अतिशय चंचल असते. तुळशी ही विष्णुप्रिय आहे, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. म्हणून त्या तुळशीच्या मंजिरी आपल्या लॉकरमध्ये ठेवणं म्हणजेच काय, माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये ओढून ठेवणं किंवा ती चंचल आहे ती स्थिर स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. तर हे तुम्हाला जिथे तुम्ही पैसे ठेवता, जिथे काही वस्तू ठेवता त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवा आणि लॉकरमध्ये पण ठेवा. हा उपाय तुम्ही करून बघा, आपल्या घरामध्ये कशाचीच अडचण येणार नाही. हा वर्षाच्या पहिल्या दिवशी करायचा उपाय आहे, जेणेकरून वर्षभर कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यातल्या त्यात एकतीस तारखेला रात्री बारा वाजता तुम्हाला तुलसी मातेजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन हजार तेवीसचं जे वर्ष संपलं आहे त्याला नमस्कार करून दोन हजार चोवीसचं जे वर्ष रात्री बारा नंतर सुरू होणार आहे त्याला नमस्कार करून welcome करायचं आहे. तर ते कसं करणार, तुलसी मातेला वंदन करून तिच्याजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. म्हणजे हे गेलेल्या वर्षाला न गेलेल्या वर्षाला नमन करून येणाऱ्या वर्षाला नमस्कार करून आपण त्याचं welcome करत आहोत तुपाच्या दिव्याने. म्हणजेच जे काही आहे आपल्या घरामध्ये, जे काही पॉझिटिव्ह एनर्जी येणार आहे ती तिथूनच येणार आहे. म्हणून हे स्वागत तुम्हाला रात्री बारा वाजेपासूनच ही सेवा तुम्हाला करायची आहे. म्हणजे काय, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये येताना आपला उजवा पायमध्ये ठेवूनच आपल्याला यायचं आहे. आणि त्यानंतर पहाटे उठल्यानंतर म्हणजे सकाळी जेव्हा तुम्ही उठणार त्यानंतर तुम्हाला स्वामी सेवेने दिवसाची सुरुवात करायची आहे आणि सांगितलेले जो उपाय मी सांगितला आहे तो उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी छोटासा साधा सिंपल उपाय आहे, पण नक्की करा. नवीन वर्षाचं स्वागत अशा पद्धतीने करा आणि जमलं तर आपल्या केंद्रात, मठात, मंदिरात स्वामींचं जे काही जवळपास तुम्हाला जे जवळ असेल तिथे जाऊन दर्शन घ्यायला विसरू नका. नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊनच करा, कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही.
हे नक्की करा. आणि स्वामी भक्तांना या गोष्टीची सांगायची गरज नाही, ते करतीलच, पण तरीसुद्धा चुकून मुकून काहीतरी चूक आपल्याकडनं होते, ती होऊ नये म्हणून आजच्या व्हिडिओचं तात्पर्य इतकंच होतं. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपली फॅमिली ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि ती स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन इतकंच सांगेल की ती दोन हजार चोवीसमध्ये माझी इच्छा आहे की ती पन्नास हजारांपर्यंत म्हणजे त्याच्या पुढे जावी. तर याच्यासाठी तुम्ही मला नक्की नक्की मदत करा. स्वामींच्या चरणी लीन होऊन ही सेवा जास्तीत जास्त लोकांमध्ये पोहोचवावी इतकीच माझी इच्छा आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.